झिम्माचा पुढचा भाग म्हणजे Jhimma 2 बनवायचा असं अजिबातच आमच्या डोक्यात नव्हतं. खरं तर झिम्मा बनवतानाच आम्हाला इतक्या आर्थिक अडचणी होत्या, त्यानंतर आलेला कोविडचा काळ होता. खरं तर मला आठवतंय सक्सेस पार्टीला क्षिती आणि ह्या सगळ्या कलाकारांनी असं म्हणलं की नाही नाही भाग दोन यायलाच पाहिजे वगैरे, आणि तेव्हाही असं झालं की हां चेष्टेत गंमत, ठीक आहे ठीक आहे. लोकांनी खूप रिलेट केलं आणि त्यामुळे या पात्रांची पुढची जर्नी म्हणजे Jhimma 2 असं करण्याचं एका पॉईंटला ठरवलं जेव्हा गोष्ट छान सापडली.
त्यामुळे जेव्हा मी असं म्हटलं की Jhimma 2 करायचा आहे, तेव्हा आधी सगळे जोरात ओरडून येस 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 करायचा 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 असं झालं.
घेऊन या येत आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. Jhimma 2 घेऊन येत आहे. ट्रेलर बघितला, एवढा भारी, खूप प्रचंड, आता व्हायरल पण होईल ट्रेलर. काय सांगाल चित्रपटाबद्दल सुरुवातीला?
खरंच आजच्या कार्यक्रमाची प्रचंड धाकधूक होती. गेले तीन दिवस आम्हाला झोपा नाहीत की या विचाराने की ट्रेलर प्रेक्षकांना आवडेल का, पण आज म्हणजे असं वाटतंय की मीडियाच्या मित्रांचा जो प्रतिसाद आहे तो खूप छान आहे आणि आत्ता इतक्यात काही मेसेजेस आणि यूट्यूबवरती काही कमेंट्स येत आहेत त्यावरनं असं वाटतंय की प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतोय आणि खूप दडपण आहे या वेळेला, कारण कामही तितकं सोपं नाही आहे. खरं तर एखादा नवाच सिनेमा असता तर दडपण असलंच असतं, परंतु एवढं नसलं असतं. यावेळी दडपण जास्त असण्याचं कारण म्हणजे झिम्मा या आमच्या आधीच्या चित्रपटाला, आमच्या नाही आपल्या चित्रपटाला जेवढं भरभरून तुम्ही प्रेम दिलं त्यामुळे तुम्हाला गृहीत धरणंही अपेक्षित नाही आहे आणि तुमचं मनोरंजन करणं हा एकमेव हेतू आमच्या डोक्याशी असल्यामुळे दडपण नक्कीच आहे, पण खात्रीही आहे की तुम्ही आपलेपणाने जेवढं प्रेम झिम्माला दिलं तेवढंच प्रेम तुम्ही झिम्मा दोनलाही द्याल.
मॅम, तुमच्यासाठी प्रश्न आहे, एक प्रोड्युसर आणि एक ॲक्टर या दोघांमध्ये पण काम करणं, एक ॲक्टिंग म्हणजे एक कॅरेक्टर निभावणं आहे आणि प्रोड्युसर म्हणजे तीच एक जबाबदारी. या दोघांचा एक आपण म्हणतो ना की समतोल कसा बांधून ठेवलाय?
अ, मी अगदी खरं सांगते, मी आधीही म्हणाले आहे, एकतर ॲक्टर म्हणून हे चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी, कारण आम्हा सगळ्यांसाठीच ज्या झिम्मा वनमध्ये होत्या, कारण तेच कॅरेक्टर पुढे न्यायचं आहे, पण त्याच्यात दोन तीन वर्षात काय बदल झालेत ते म्हणायचं आहे. सो ॲक्टर म्हणून खूप चॅलेंजिंग होतं मीता करणं, पण म्हणूनच मजाही आली. आणि ग- निर्माती म्हणून मी शिकते, मी अजून खूप नवीन आहे आणि माझ्या नशिबाने मला टीम खूप चांगली मिळाली आहे. म्हणजे हेमंत तर असतोच बरोबरीला, म्हणजे खू तो खूपच मोठा अ, व- वाटा उचलतो त्यातला, पण माझी सगळी टीम आणि मी खरं सांगते ॲक्टर, सगळे ॲक्टर्सपासून ते स्पॉटबॉयपर्यंत हे सगळेच खरं तर या फिल्मचे प्रोड्युसर आहेत, कारण त्यांनी आपण पैसे लावलेत, इतकी जास्त मेहनत घेतात, इतकी जास्त त्यांचं लक्ष असतं सगळ्यावर की माझ्यावरचं प्रेशर थोडं कमी होतं. त्यामुळे तो स- तो बॅलन्स मी साधू शकते कारण माझी टीम खूप जास्त चांगली आहे.
पण दादा, तुझ्यासाठी प्रश्न आहे की झिम्मा वन झाला त्याच्यानंतरच ठरवलेलं की टू करायचं आहे की काय, त्याची प्रोसेस कशी होती आणि आता रिलीजपर्यंत त्याची प्रोसेस प्रोसेसबद्दल काय सांगाल?
झिम्माचा पुढचा भाग म्हणजे Jhimma 2 बनवायचा असं अजिबातच आमच्या डोक्यात नव्हतं. खरं तर झिम्मा बनवतानाच आम्हाला इतक्या आर्थिक अडचणी होत्या, त्यानंतर आलेला कोविडचा काळ होता आणि ह्या सगळ्यातनं आपला सिनेमा टिकेल का, तो प्रेक्षकांना आवडेल का, पण तो प्रेक्षकांना आवडला, प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. तो सिनेमा खरं तर सिनेमा राहिला नाही, त्याचा नंतर सोहळा झाला. बसच्या बस भरून बायका जात होत्या, सोसायटीचे ग्रुप जात होते, थिएटर वीकडेजला हाऊसफुल होत होती. सो बसच्या बस भरून बायका जात होत्या, सोसायट्यांचा ग्रुप जात होता आणि तेव्हाही असं वाटलं नाही की चित्रपट गाजला आहे तर आपण आता पुढचा भाग करूया, असं ठरवून हा चित्रपट बनवलाच नाही. खरं तर मला आठवतंय सक्सेस पार्टीला क्षिती आणि ह्या सगळ्या कलाकारांनी असं म्हणलं की नाही नाही भाग दोन यायलाच पाहिजे वगैरे, आणि तेव्हाही असं झालं की हां चेष्टेत गंमत, ठीक आहे ठीक आहे, कारण सोपं नाही आहे त्या पात्रांना धरून पुढचा भाग करणं हे खूप डिफिकल्ट होतं. पण त्या पात्रांमुळेच ते सोपंही झालं, कारण त्या पात्रांची पुढची जर्नी काय आहे हे बघायला मलासुद्धा आणि प्रेक्षकांनासुद्धा आवडणार आहे, कारण प्रेक्षकांनी त्या पात्रांमध्ये इन्व्हेस्ट केलं होतं. कोणाला निर्मला आवडली होती, कोणाला वैशाली आपली वाटली होती, कोणाला वाटलं होतं की मीता म्हणजे मीच आहे. खूप मुलांना असं वाटलं की मीच कबीर आहे, म्हणजे माझ्या घरीसुद्धा अशीच परिस्थिती आहे. काही लोकांना माझं जे पात्र होतं ते रिलेट झालं होतं. सो पात्र रिलेट झाली, पात्रांबरोबर लोकांनी खूप रिलेट केलं आणि त्यामुळे या पात्रांची पुढची जर्नी म्हणजे Jhimma 2 असं करण्याचं एका पॉईंटला ठरवलं जेव्हा गोष्ट छान सापडली. आणि ती गोष्ट छान सापडण्याचा धागा होता ते म्हणजे आपली इंदू म्हणजे सुहास जोशी या पात्राचं पंच्याहत्तरावा वाढदिवस आणि पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त झालेली ही रियुनियन. सो पुन्हा ती पात्र भेटणार आहेत, पुन्हा धमाल करणार आहेत आणि तिची पंच्याहत्तरी सेलिब्रेट करणार आहेत, हा विषय आम्हाला सापडला आणि मग त्या त्या पात्राचा पुढचा प्रवास रचता आला. आणि अर्थातच दोन नव्या ॲडिशन्स झाल्या, शिवानी सुर्वे आणि रिंकू राजगुरू. रिंकू राजगुरू ही तानिया नावाचं एक पात्र करते जे निर्मला कोंडे पाटील म्हणजे निर्मिती सावंतची सून आहे. त्याच्यानंतर सुचित्रा बांदेकरचं जे पात्र आहे वैशाली, तिची भाची म्हणजे शिवानी सुर्वे हे पात्र शिवानी करते आणि ती दोनही पात्र पुन्हा एकदा त्यांच्यामध्ये जेल झाली, कारण ती पात्र नवीन नव्हती, ती त्या त्या आपल्या जुन्या कॅरेक्टरच्या जवळची किंवा नात्यातली आहेत. सो त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यातही काय बदल होणार आहे, त्यांच्या येण्याने ह्यांच्या मैत्रीमध्ये काय फरक पडणार आहे, अशा खूप गमती जमती या निमित्ताने आम्हाला करता आल्या आणि त्याची मजा येते आहे.
ओके, मग तुम्हाला तुम्हाला प्रश्न आहे की मध्ये सगळ्याच एवढ्या मातब्बर कलाकार आहेत, त्या सगळ्यांना एकत्र करणं, त्यांना परत घेऊन येणं, त्यांच्या डेट्स मॅनेज करणं, एक प्रोड्युसर म्हणून काय झालं?
हो, कठीण होतं. डेट्स मॅनेज करणं हे कठीण होतं. पण मी म्हटलं तसंच जसं आमचं म्हणजे मी निर्माती म्हणून किंवा हेमंत दिग्दर्शक म्हणून त्याचं सिनेमावर आणि झिम्मावर प्रेम आहे, तेवढंच किंवा मी तर ह्यापुढे जाऊन म्हणेन की त्यापेक्षा थोडं जास्तच प्रेम या कलाकारांचं झिम्मावर आहे. त्यामुळे जेव्हा मी असं म्हटलं की Jhimma 2 करायचा आहे, तेव्हा आधी सगळे जोरात ओरडून येस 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 करायचा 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 असं झालं आणि गडबड झाली. पण त्यांचाही तो सिनेमा असल्यामुळे ती गडबड त्यांनीच सोडवली. मग आधी अरे बापरे ह्या तारखा नाही आहेत माझ्या, नाही मग आपण असं करूया, आपण असं करूया, मग ही अवेलेबल नाही का, मग मी माझ्या डेट्स ॲडजस्ट करते, असं सगळ्यांनी एकमेकांबरोबर मिळून ते केल्यामुळे माझा पेपर सोपा झाला. पण एवढ्या सात मातब्बर कलाकारांच्या डेट्स मॅनेज करणं कठीण आहे आणि माझी इच्छा आहे की असं व्हावं, ते इतके बिझी व्हावेत की थोडी डेट्सची मारामारी व्हावी का नाही, पण ते त्यांनी सॉल्व्हही केली, त्यामुळे they made it easy for me.
Okay दादा, तुझ्यासाठी प्रश्न आहे, उद्या पाडवा आहे, सो का मॅमला काय गिफ्ट देणार?
काय आता दिलं एवढं मोठं गिफ्ट, आज ट्रेलर लॉन्च केला, अख्खा सिनेमा बनवला, झालं की गिफ्ट, अजून काय गिफ्ट पाहिजे?
नाही नाही हे सगळं झालंच. ह्याच्यात म्हणजे पाडवा हा जर एखाद्या निर्माता आणि दिग्दर्शक ह्यांच्यामधला एक दिवस असता तर मी प्रचंड खुश होते, पण नाही, मी त्याच्याकडनं पाडव्याचं गिफ्ट घेणार आहे. मी त्याला आधी म्हटलं की आमची दिवाळी ही चोवीस नोव्हेंबर नंतर सुरू होणार आहे, त्यामुळे मला पाडव्याचं गिफ्ट हवं चोवीस नोव्हेंबर नंतर आणि तेही खूप मोठं हवं. Jhimma 2 आहे तसा तो जितका मोठा झाला आहे तसंच मोठं माझं गिफ्टही यावर्षी व्हायला हवं आणि ते त्यांनी त्याला द्यावंच लागेल.
तुमच्या लक्षात आलंच असेल, खूप मोठा खर्च वाढून ठेवलेला आहे, तर आता तिकीटं बुक करा, कारण मला हिला गिफ्ट घ्यायचं आहे हो, प्रचंड खर्च वाढलाय.
ओके, प्रेक्षकांसाठी आव्हान करा.
प्रेक्षकांना काय आवाहन करणार? प्रेक्षकांना एवढंच सांगीन की आपला सिनेमा, तुमचा सिनेमा हा पुन्हा एकदा आम्ही जबाबदारीनं खूप काळजी घेऊन तुमच्या मनोरंजनासाठी बनवलेला आहे. चोवीस नोव्हेंबरपासनं आपल्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत, शाळेतल्या बॅचसोबत, कॉलेजच्या बॅचसोबत, सोसायटीतल्या ग्रुपसोबत, जिथे जिथे लोक आहेत त्या सगळ्यांसोबत जाऊन बघा, कारण त्या निमित्तानं तुमचीसुद्धा त्या सगळ्यांबरोबर रियुनियन होणार आहे आणि रियुनियन म्हणजे धमाल असते. तशीच ही रि रियुनियन तुमची, आमची, झिम्माची आणि प्रेक्षकांची होती आहे चोवीस नोव्हेंबरपासनं. तेव्हा नक्की बघा चित्रपटगृहात तुमचा सिनेमा झिम्मा दोन. Thank you.
नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला कळवा बघून झाल्यावर हां की कसा वाटलाय, कारण आम्ही आम्हाला फार उत्सुकता असते जाणून घ्यायची की आवडलाय नाही आवडलाय, नक्की काय वाटतंय आता. तर प्लीज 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 आम्हाला फिल्म बघून कळवा की तुम्हाला कशी वाटते फिल्म. भेटूया चोवीस नोव्हेंबरला.